मिरज बोलवाड रस्त्यासाठी 40 लाख रुपये मंजूर झाले असून आमदार सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत नागरिकांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. मिरज बोलवाड रस्ता परिसरातील नागरिकांची रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी होती. यासाठी सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे नागरिकांनी पाठपुरावा केला होता. आमदार खाडे यांच्या प्रयत्नानं जिल्हा नियोजन समितीमधून बोलवाड रस्ता डांबरीकरणासाठी 40 लाख रुपये मंजूर झालेत. त्या कामाचं उद्घाटन सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संजय बापू मेंढे, सुरेश आवटी उपस्थित होते. कामाचा पाठपुरावा केल्याबद्दल अनेकांचे आमदार व नगरसेवकांनी सत्कार केला. तसंच आमदारांनी बोलवाड प्रयत्नपूर्वक रस्ता होणार असल्याचं सांगितलं आहे. राजू कबाडे यांनी सर्वांचं आभार मानले.
रस्ता हा प्लॅनमध्ये होता, पण तो नॉन प्लॅन झाल्यामुळं, गव्हर्नमेंटच्या चुकीमुळं त्याला काही कालावधीमध्ये पैसा देता आला नाही आहे. पण नॉन प्लॅनचा प्लॅन करून घेणं आणि त्यासाठी पैसा उपलब्ध करून देणं ही काळाची गरज होती. आम्ही मंत्रालयात सगळी धडपड करून आम्ही हा नॉन प्लॅनचा रस्ता प्लॅनमध्ये करून घेतला आणि त्यासाठी तातडीनं DPCमधून आम्ही 40 लाख रुपये ह्याला मंजूर केले. आज हा रस्ता कुठून कितीपर्यंत होईल, थोडा बहुत राहिला तर लगी मार्चच्या फंडात लगी पैसे देऊ आम्ही त्याला, पण हा रस्ता कंप्लीट करू आम्ही. त्यामुळे काय बोलवाडपर्यंत रस्ता हा कंप्लीट होईल, त्याबद्दल चिंता करायची जरूर नाही आहे. आणि ह्या रस्त्याची खूपच मागणी, माळी वस्तीची मागणी होती, बोलवाडच्या ह्या मंदिरात लोक येणारे होते, बाकी सगळे लोक होते, बोलवाडपर्यंत सगळे लोक होते, त्यांची खूप मागणी होती की हा रस्ता खूपच खराब झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काळाची गरज होती की ह्याला पैसा उपलब्ध करून देणं, यांना प्लॅनमध्ये घेणं हे जरुरी होतं.